सर, मोठं पुसेगावचं मानाचं मैदान आहे ते ओरिजिनल हिंद केसरीचं आणि बकासूरकडून भरपूर प्रेक्षकांना अपेक्षा असतात, कारण सगळ्यांची इच्छा, मागल्या वर्षी राहुलभाई पण बोललेले की बकासूरला खरंच एक नंबरचा मान मिळायला पाहिजे होता, कारण सगळ्यांची इच्छा आहे आणि ह्या वर्षी पण प्रेक्षक तीच वाट बघतात की चांगल्या पायऱ्यात पळावा आणि एक नंबरचा मान मिळावा, कारण चाहते भरपूर आहेत.
कालचं वडकीचं मैदान आदर्श ठरलंय, आदर्श. कालच्या वडकीच्या मैदानामध्ये जे पुसेगावची रंगीत तालीम होती वडकीच्या हिंदकेसरी मैदानाची, तर्क वितर्क बरेच जणांनी बांधले होते, बरेच जणांनी पुसेगावच्या गाठी मारल्या होत्या. त्या काल सगळ्यांच्या गाठी काल सुटल्या सगळ्यांच्या गाठी. त्यामुळे आता पुसेगावला ज्यांनी एकमेकाला खुशीत घेतलं होतं ते आता ते 100% लांब जाऊन आता दुसरा कोणतरी जवळ करायचा प्रयत्न 100% करतील. त्यामुळे काहीतरी वेगळं चित्र पुसेगावला सगळ्यांनाच बघायला मिळणार आहे. सगळ्यांनी अंदाज वगैरे बांधून तिथं काल सगळे उतरले होते, सगळ्यांचे अंदाज कालचे फेल गेलेत. आणि आता पुसेगावला काहीतरी एक वेगळं चित्र नवीन आम्ही 100% करू.